साठी आंदोलन उभं केल्यामुळे मराठा आरक्षण योद्धा अशी ओळख मिळालेल्या मनोज जरांगे पाटलांनी मोठी घोषणा केली आहे. विधानसभेला सर्व जागांवर उमेदवार उभे करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. अशीच घोषणा त्यांनी लोकसभा निवडणुकीआधी देखील केली होती. मात्र काहीच दिवसामध्ये माघार घेत मराठा समाजाला हवा तो उमेदवार निवडून आणण्याचा निर्णय घ्यावा असं त्यांनी म्हटलं होतं. दुसरीकडे shivsangram संघटना देखील विधानसभा लढणार आहे. jyoti mete ही घोषणा केली आहे. लोकसभेला तटस्थ असलेली shivsangram विधानसभेला बारा जागा लढणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मताची भीती वाटली पाहिजे. मूठ उघडी आहे का खोललेली आहे? तुम्हाला मराठ्यांची मूठ काय असते ना, तुम्हाला विधानसभेत दाखवते मराठ्यांची मूठ काय असते. त्याच्यात मैदानात मी माझ्या समाज समेत स्वतः आहे. मी राजकारणात नाही जाणार, मी उभा नाही राहणार, पण माझा समाज मी देणारा बनवणार आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केलेला मी सहन करणार.
विधानसभेच्या निवडणुकीची निश्चितपणे तयारी केली जाईल. shivsangram विधानसभेच्या बारा जागा लढवणार आहोत हे गेल्या बैठकीमध्येच आम्ही जाहीर केलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं जी काही रणनीती आखावी लागेल, स्वतंत्रपणे ते लढत असताना त्याच्यामध्ये ज्याची मदत, ज्या पक्षांची मदत घ्यावी लागेल त्या पक्षाची मदत घेऊ किंवा ज्यांच्याबरोबर अलायन्स करावं लागेल त्यांच्याबरोबर पुन्हा अलायन्स करायचा आम्ही प्रयत्न करू.
मुळात आम्ही लोकसभा निवडणूक लढतच नाही आहोत. लढत जर असतो तर ह्या बाबीचा कदाचित आम्ही वेगळ्या परिमाणामध्ये विचार केला असता. लोकसभा निवडणूक जेव्हा आम्ही लढत नाही आहोत तेव्हा संघटनेचं आणि पक्षाचं हित विचारात घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.